सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रो, या व्हिडिओमध्ये आपण tait_2025 म्हणजेच या ठिकाणी बघा शिक्षक_अभियोग्यता व बुद्धीमत्ता चाचणी याच्यामध्ये मानसशास्त्र, ओके, मानसशास्त्र या विषयाशी संबंधित जे आपल्याला प्रश्न विचारतात मानसशास्त्रामधील बघा महत्त्वपूर्ण असणारा घटक म्हणजेच उपपत्त्या, तर उपपत्त्यावरती आपल्याला प्रश्न बघायला मिळणार आहेत. तर खूप महत्त्वपूर्ण असा हा टॉपिक आहे ज्याचा एक भाग आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितला, आता दुसरा भाग अजून आपण या ठिकाणी 30+ क्वेश्चन या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा आजचा या व्हिडिओमधील आपला पहिला प्रश्न या ठिकाणी आपण घेऊया. विद्यार्थी मित्रो, सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, नक्कीच तुम्हाला या व्हिडिओचा जो आहे आगामी परीक्षेमध्ये फायदा होणार आहे. बघा या ठिकाणी पहिला प्रश्न काय आहे, साधक अभिसंधान उपपत्ती. ओके, साधक अभिसंधान उपपत्तीचा जनक कोण आहे? बघा कोहलर, स्किनर, पॅवलॉन की थॉर्नडाईक. तर साधक अभिसंधान ही जी उपपत्ती आहे ही कोणाची आहे? स्किनर यांची आहे. ओके, स्किनर हे याचे जनक आहेत. नंतर पुढचा प्रश्न बघा, स्किनर याने कोणत्या पक्षावर प्रयोग केला? बघा स्किनर ज्या याने कोणत्या पक्षावरती प्रयोग केला? पोपट, कावळा, मोर की कबूतर? तर विद्यार्थी मित्रो, स्किनर जो आहे यांनी कबुतरावर प्रयोग केला होता. ऑप्शन नंबर डी कबूतर या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. त्यानंतर पुढील प्रश्न बघा, पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे. विशिष्ट प्राप्तीसाठी, ओके, एखादं उद्दिष्ट प्राप्त करायचं आहे आणि या उद्दिष्ट प्राप्तीसाठी एखादी क्रिया साधन म्हणून उपयोगी पडते तेव्हा ती विशिष्ट क्रिया साधनातून झाली असे म्हणतात आणि या साधनातून होण्याच्या अभिसंधानास काय म्हणतात? तर अभिजात, प्रयत्न प्रमाद, साधक अभिसंधान की यापैकी नाही. तर विद्यार्थी मित्रो, या प्रश्नाचं उत्तर आहे अभिजात अभिसंधान. ओके, बघा या ठिकाणी काय, सॉरी, या ठिकाणी आता साधक अभिसंधान आपण या ठिकाणी म्हणूया, साधक अभिसंधान म्हणतात त्याला. ओके, साधक अभिसंधान हे या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, बघा साधनातून हे अभिसंधान झालेलं आहे. ओके, साधनातून अभिसंधानास काय म्हणतात? तर साधक अभिसंधान. पुढचा प्रश्न बघा, संकेत अध्ययन उपपत्तीचा जनक कोण? बघा संकेत अध्ययन उपपत्ती जी आहे हिचा जनक कोण असा प्रश्न आहे. टॉलमन, स्किनर, पॅवलॉन की थॉर्नडाईक. तर विद्यार्थी मित्रो, संकेत अध्ययन म्हटलं तर लक्षात असू द्या टॉलमन. ओके, टॉलमन हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. टॉलमन हा संकेत अध्ययन उपपत्तीचा जनक आहे. यानंतर पुढील प्रश्न बघा विद्यार्थी मित्रो, पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे. श्रेणीबद्ध अध्ययन उपपत्तीची संकल्पना कोणी मांडली? बघा जी श्रेणीबद्ध अध्ययन उपपत्ती आहे तर याची संकल्पना कोणी मांडली? कोहलर, स्किनर, गॅग्ने, थॉर्नडाईक. तर श्रेणीबद्ध उपपत्तीची संकल्पना ही गॅग्ने यांनी मांडलेली आहे. ओके, लक्षात असू द्या, श्रेणीबद्ध उपपत्ती गॅग्ने यांनी मांडलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, समष्टीवादी उपपत्ती यांनी मांडली. कोणी मांडली समष्टीवादी? कोहलर, कोफका, फॅवलॉन की थॉर्नडाईक? तर समष्टीवादी जी उपपत्ती आहे विद्यार्थी मित्र, ही कोणी मांडलेली आहे? समष्टीवादी ही कोफका. ओके, कोफका, ऑप्शन बी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे, कोफका. ओके, क्लिअर आहे सर्वांना? होप सर्वांना या व्हिडिओमधील हे प्रश्न जे आहेत ते समजत असतील विद्यार्थी मित्र. खूप महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी पाहत आहोत. त्यानंतर पुढील प्रश्न बघा, क्षेत्रीय अध्ययन उपपत्ती कोणी मांडलेली आहे? बघा, जी क्षेत्रीय अध्ययन उपपत्ती आहे ही कोणी मांडलेली आहे? कर्ट लेविन, स्किनर, पॅवलॉन की थॉर्नडाईक? तर क्षेत्रीय अध्ययन ही उपपत्ती आहे विद्यार्थी मित्र कर्ट लेविन याची. ओके, ऑप्शन नंबर ए, क्षेत्रीय उपपत्ती अध्ययन उपपत्ती जी आहे कर्ट लेविन, लक्षात असू द्या. सर्वांनी या ज्या उपपत्ती आहेत त्या या लिहून ठेवायच्या आहेत विद्यार्थी मित्रो. आणि जर याची PDF हवी असेल तर आपलं Telegram channel त्या ठिकाणी जॉईन करायचं आहे. बघा, या ठिकाणी अजूनही ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्या सर्वांना रिक्वेस्ट आहे, त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि या बेल आयकॉनला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची अपडेट तुम्हाला अगदी वेळोवेळी मिळत राहील. आणि ह्या प्रश्नाची जर तुम्हाला PDF हवी असेल तर आपलं Telegram channel जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे या ठिकाणी. ओके, पहा काय आहे प्रश्न या ठिकाणी, लक्षात असू द्या. कोहलर या मानसशास्त्रज्ञाने कोणत्या प्राण्यावर प्रयोग केला? ओके, कोहलर या मानसशास्त्रज्ञाने कोणत्या प्राण्यावर प्रयोग केला? तर बघा या ठिकाणी ऑप्शन बघा, घोडा, हत्ती, मांजर, माकड. तर कोहलर हा जो मानसशास्त्रज्ञ होता, ओके, कोहलर याने कोणावरती प्रयोग केला? तर याने सुलतान नावाच्या माकडावरती प्रयोग केला होता. ओके, बघा माकडावर प्रयोग केला होता कोहलरने. ओके, कोहलरने कोणावरती प्रयोग केला होता? माकडावरती, आणि माकडाचं नाव होतं सुलतान. हे देखील लक्षात असू द्या विद्यार्थी मित्र, आपल्याला परीक्षेमध्ये जर माकडाचं नाव विचारलं काय होतं तर माकडाचं नाव सुलतान त्या ठिकाणी होतं. ओके, सुलतान नावाचं एक चिंपाजी माकड होतं, त्याच्यावरती त्यानं हा जो आहे मर्मदृष्टीचा प्रयोग केला होता. ओके, चला बघा, सुलतान नावाच्या माकडावरती या ठिकाणी कोहलर या मानसशास्त्रज्ञाने प्रयोग केला होता. यानंतर पुढचा प्रश्न बघा, पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे. ज्ञानात्मक व विकासात्मक अभ्यासासाठी कोणता मानसशास्त्रज्ञ प्रसिद्ध आहे? बघा, ज्ञानात्मक आणि विकासात्मक अभ्यासासाठी कोणता मानसशास्त्रज्ञ आहे जो प्रसिद्ध आहे? जेरॉन ब्रुमर, प्लेटो, पॅवलॉन की थॉर्नडाईक? तर ज्ञानात्मक आणि विकासात्मक अध्ययन म्हटलं तर लक्षात असू द्या विद्यार्थी मित्र, कोण आहे? तर तो आहे या ठिकाणी लक्षात असू द्या Jerome Bruner. Okay, option number A Jerome Bruner या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा, यानंतर पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्र, पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे. प्रतिमानाचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? ओके, प्रतिमानाचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? तर ब्रुनर यांना प्रतिमानाचा जनक असे म्हणतात. ओके, प्रतिमाने जी आहेत अध्ययनासंबंधित त्याचा जनक कोण आहे? ब्रुनर.
त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, प्रभुत्व संपादन उपपत्ती जी आहे, ओके, प्रभुत्व संपादन उपपत्ती ही कोणाची आहे? David Ausubel, Doctor Bloom, Albert Bandura की थॉर्नडाईक? तर प्रभुत्व संपादन ही जी उपपत्ती आहे ही कोणाची आहे? जेरॉन ब्रुमर याची आहे. ओके, जेरॉन ब्रुमर या ठिकाणी आहे, लक्षात असू द्या. सॉरी, प्रभुत्व संपादन विद्यार्थी मित्रो डॉक्टर या ठिकाणी ब्लूम. प्रभुत्व संपादन उपपत्ती कोणाची आहे? डॉक्टर ब्लूम याची ही प्रभुत्व संपादन उपपत्ती आहे. ओके, क्लिअर आहे सर्वांना? चला बघा विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी आपण खूप महत्त्वपूर्ण प्रश्न बघत आहोत. बघा, प्रभुत्व संपादन डॉक्टर ब्लूम या प्रश्नाचं उत्तर आहे डॉक्टर ब्लूम, प्रभुत्व संपादन उपपत्ती. ओके, चला यानंतर पुढील प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्र बघा या ठिकाणी आहे. ओके, बघा या ठिकाणी प्रभुत्व संपादन उपपत्ती संदर्भात आहे. ही कोणाची आहे? तर आपण आताच बघितलं कोणाची आहे प्रभुत्व संपादन उपपत्ती, तर ही आहे डॉक्टर ब्लूम यांची. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न बघा, सामाजिक निरीक्षणात्मक उपपत्ती कोणाची आहे? सामाजिक निरीक्षणात्मक जी उपपत्ती आहे, ओके, ही कोणाची आहे? तर सामाजिक निरीक्षणात्मक उपपत्ती आहे अल्बर्ट बांदुरा यांची. ओके, ऑप्शन नंबर सी या प्रश्नाचं उत्तर आहे. सामाजिक उपपत्ती कोणाची आहे? अल्बर्ट बांदुरा यांची आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, कोणत्या मूल्यमापन पद्धतीत अभ्यासक्रम हाताळत असताना वेळोवेळी मूल्यमापन केले जाते? ओके, कोणती आहे? समकालीन मूल्यमापन, वैकासिक मूल्यमापन, सहज मूल्यमापन की यापैकी नाही? तर ऑप्शन नंबर बी वैकासिक मूल्यमापन हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, यानंतर पुढील प्रश्न बघा, कर्ट लेविन. ओके, बघा या ठिकाणी कर्ट लेविन यांनी ज्ञानात्मक क्षेत्रीय उपपत्तीत जीवनकक्षेच्या संदर्भात कशावर भर दिला? तर यांनी जे आहे कर्ट लेविन यांनी या ज्ञानात्मक क्षेत्रीय उपपत्तीमध्ये विद्यार्थी मित्रो जे आपलं वर्तन असतं, ओके, वर्तनावरती भर दिला होता. म्हणजेच पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. वर्तनावर त्यांनी त्या ठिकाणी भर दिला. पुढचा प्रश्न बघा, व्यक्तिविकासासाठी निरीक्षण व अनुकरण यांचा वापर कोणत्या उपपत्तीमध्ये केला जातो? व्यक्तिविकासासाठी निरीक्षण आणि अनुकरण यांचा जो वापर आहे हा कोणत्या उपपत्तीत केला जातो? अध्ययन अनुदेश, ज्ञानात्मक, अभिजात अभिसंधान की सामाजिक निरीक्षण? तर विद्यार्थी मित्रो या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी सामाजिक निरीक्षणामध्ये. बघा या ठिकाणी व्यक्तिविकासासाठी निरीक्षण आणि अनुकरण याचा वापर हा केला जात असतो. ओके, या उपपत्तीमध्ये. त्यानंतर पुढील प्रश्न बघा, अनुवंशसंबंधी खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने संशोधन केले? बघा अनुवांशिकता जे अनुवंश जो आहे यासंबंधी, तर अनुवंशासंदर्भात म्हटलं विद्यार्थी मित्र तर कोणता आहे लक्षात असू द्या या ठिकाणी ग्रेगर मेंडल. ओके, काय आहे? Option number C Gregor Mendel या शास्त्रज्ञाने अनुवंशासंबंधी जे आहे तर हे प्रयोग केले. ओके, यांनी अनुवंशासंदर्भात माहिती बघताना वाटाण्यावरती प्रयोग केला होता. ओके, वाटाणा जो आहे वाटाण्याच्या दाण्यावरती या ठिकाणी यांनी प्रयोग केला होता.
विद्यार्थी मित्रो, सर्वांना रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि जर व्हिडिओची PDF हवी असेल तर आपल्या Telegram चॅनलला देखील जॉईन करायचं आहे, म्हणजे तुम्हाला PDF त्या ठिकाणी मिळून जाईल. आणि प्रत्येक व्हिडिओची अपडेट मिळवण्यासाठी आपलं जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न पहा आपल्या स्क्रीनवरती आहे. बालकामध्ये येणारे गुणदोष हे आईवडिलांकडून येतात, याला काय म्हणतात? बघा, बालकामध्ये जे गुणदोष येतात ते त्याच्या मातापित्याकडून म्हणजे त्याच्या आईवडिलांकडून येतात, तर या गोष्टीला काय म्हणतात? ओके, प्रेरणा, प्रतिसाद, अनुवंश की संवेदना. तर याला विद्यार्थी मित्रो काय म्हणतात? अनुवंश. ओके, बघा अनुवंश या प्रश्नाचं उत्तर आहे. सोपा असा स्वरूपाचा हा प्रश्न होता, मात्र असेच प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये दिसतात विद्यार्थी मित्र. ओके, जर व्हिडिओ आवडत असेल सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे, बाह्य उद्दीपकासंबंधीची अगदी प्रथम होणारी प्राथमिक स्वरूपाची मानसिक क्रिया म्हणजे काय? प्रेरणा, प्रतिसाद, अनुवंश की संवेदना. बघा या ठिकाणी एकदम सुरुवातीला जी होते त्याला काय म्हणतात? संवेदना. ओके, प्राथमिक स्वरूपाची मानसिक क्रिया काय आहे त्याला काय म्हणतात? तर संवेदना म्हणतात. यानंतर पुढचा प्रश्न बघा, अर्थपूर्ण संवेदना म्हणजे काय? बघा, अर्थपूर्ण संवेदना म्हणजे काय? कशाला अर्थपूर्ण संवेदना म्हणता येईल? प्रेरणा, प्रतिसाद, अर्थ की अवबोध. बघा, ज्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण बोध होतो म्हणजे त्याला काय म्हणणार? अर्थपूर्ण संवेदना आपण म्हणू शकतो. म्हणजे ऑप्शन नंबर डी अवबोध हा आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, समोर उद्दीपक नसताना सुद्धा पूर्वी घेतलेल्या अनुभवांचे मनातल्या मनात पुनरुज्जीवन करता येते, याला काय म्हणतात? बघा, उद्दीपक जो आहे तो आपल्या समोर नाही, व्यक्ती आपल्या समोर नाही, वस्तू आपल्या समोर नाही, तरी देखील अगोदर आपण त्या गोष्टीचा जर अनुभव घेतला असेल तर तिचं पुनरुज्जीवन करता येते, या घटकाला काय म्हणतात? प्रेरणा, अवबोध, प्रतिमा की संवेदना. तर विद्यार्थी मित्रो, ही जी घटना आहे याला काय म्हणतात? प्रतिमा. ओके, काय म्हणतात याला? प्रतिमा. बघा, एखाद्या वेळेस समजा तुम्ही एखादी गोष्ट केली असेल, एखादी गोष्ट तुमच्या संदर्भात घडली असेल, जसं की आपण खूप आधी पोहलेलो आहोत, ओके, पोहले, तर आपल्याला या ठिकाणी पाणी दिसलं की पोहण्याचा विचार मनामध्ये येतो आणि ती प्रतिमा जी आहे आपल्या डोळ्यापुढे तयार होते, त्याला काय म्हणतात? ओके, म्हणजे उद्दीपक समोर नसताना देखील पूर्वी घेतलेल्या अनुभवाचे मनातल्या मनात पुनरुज्जीवन करता येते. ओके, चला अशा स्वरूपाचं हे आहे विद्यार्थी मित्र. त्याच पद्धतीने अभ्यास करत असताना जर एखादा प्रश्न तुम्हाला आला जो तुम्ही अगोदर जर वाचला असेल तर तुम्हाला तो त्या ठिकाणी आठवायला लागतो पुस्तकामध्ये, अरे अरे मी या पद्धतीचं वाचलं होतं. यालाच आपण काय म्हणतो, आपल्या डोळ्यापुढे त्या चित्र उभं होतं, ती प्रतिमा तयार होते. ओके, म्हणजेच या ठिकाणी हे लॉजिक या ठिकाणी लागणार. क्लिअर आहे सर्वांना? बघा विद्यार्थी मित्र, जर व्हिडिओ आवडत असेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न बघा. पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे, प्रतिमा अवबोधापेक्षा अधिक रिकामी जागा असते, स्थिर, अस्थिर, प्रेरक की वरीलपैकी सर्व.
तर प्रतिमा जी आहे ही अवबोधापेक्षा अस्थिर असते. कशी असते? अस्थिर. ओके, ऑप्शन बी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे, अस्थिर. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, पुढील प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न पहा विद्यार्थी मित्र या ठिकाणी, पूर्वानुभवाचे स्मरण म्हणजे काय? बघा, जे पूर्वानुभव आहेत आपले, तर त्या पूर्वानुभवाचे स्मरण म्हणजे काय? अवबोध, संबोध, कल्पना की भ्रम? तर विद्यार्थी मित्रो, पूर्वानुभवाच्या स्मरणास काय म्हणतात? कल्पना म्हणतात. काय म्हणतात? कल्पना. ओके, ऑप्शन नंबर सी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. क्लिअर आहे सर्वांना? सर्वांनी विद्यार्थी मित्र हे प्रश्न जे आहे हे नोट डाऊन करून ठेवायची आहेत. ओके, तुम्हाला याची PDF देखील मिळेल, त्याकरता तुम्ही आपलं Telegram channel जे आहे ते जॉईन करायचं आहे. आणि व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, मूळ कल्पना दुसऱ्याची असते पण ती अनुभवित असतो. ओके, बघा, मूळ कल्पना जी आहे ती दुसऱ्याची असते पण ती आपण अनुभवित असतो, तर अशा कल्पनांना काय म्हणतात? ओके, बघा, अशा कल्पनांना काय म्हणतात? अनुकरणात्मक, रचनात्मक, पुनरुत्पादित की यापैकी नाही. बघा, मूळ कल्पना दुसऱ्याची, ओके, मात्र ती आपण अनुभवतो, तर याला काय म्हणतात विद्यार्थी मित्रो? तर याला अनुकरणात्मक कल्पना म्हणतात. काय म्हणतात? अनुकरणात्मक कल्पना. पर्याय क्रमांक ए आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, अनुकरणात्मक कल्पना. ओके, क्लिअर आहे सर्वांना? बघा, यानंतर पुढील प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्र आपल्या स्क्रीनवरती आहे. पूर्वानुभवांच्या विविध अंगांनी मनातल्या मनात जुळवाजुळव करणे म्हणजे विचार करणे होय, अशी विचाराची व्याख्या कोणत्या शास्त्रज्ञाने केली आहे? कोहलर, स्किनर, मन की थॉर्नडाईक? बघा, मनातल्या विचाराची या ठिकाणी आहे, मनातल्या मनात, तर याचा शास्त्रज्ञाचं नाव देखील त्याच्यावरूनच आहे, लक्षात द्या. ऑप्शन नंबर सी मन हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा, मनातल्या मनाची जुळवाजुळव जर आलं पूर्वानुभवाची, आपल्या मनातल्या मनात जुळव म्हणजे मन, हे शास्त्रज्ञ त्या ठिकाणी लक्षात ठेवायचं. यानंतर पुढचा प्रश्न बघा, शब्दावरून जो अर्थबोध होतो त्या अर्थबोधास काय म्हणतात? बघा, शब्दावरून जो आपल्याला अर्थबोध होत असतो त्या अर्थबोधास काय म्हणतात? प्रतिसाद, कल्पकता, संबोध की द्विधा? बघा, शब्दावरून बोध होतोय तर त्याला काय म्हणणार विद्यार्थी मित्र त्या ठिकाणी? संबोध. ओके, शब्दावरून बोध होतो म्हणजेच संबोध त्या ठिकाणी होतो. ऑप्शन सी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढील प्रश्न बघा, ज्ञानेंद्रियामार्फत ग्रहण केलेला अनुभव जपून ठेवणे म्हणजे काय? बघा, आपली जी ज्ञानेंद्रिय आहेत या ज्ञानेंद्रियामार्फत ग्रहण केलेला जो अनुभव आहे तो जपून ठेवणे म्हणजेच काय? तर याला काय म्हणणार विद्यार्थी मित्रो? कल्पकता, संबोध, धारणा की संवेदना? तर याला धारणा म्हणतो. आपण तो अनुभव जपून ठेवतो, धारण करतो. ओके, आपण काय जो अनुभव जपून ठेवतो, धारण करतो म्हणजेच त्याला धारणा. लक्षात असू द्या. ऑप्शन नंबर ए या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे, धारणा. ओके, चला यानंतर पुढील प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे या ठिकाणी, पूर्वी घेतलेला अनुभव आठवणे म्हणजे काय? बघा, पहिल्या याच्यात होतं जपून ठेवणे म्हणजे साठवणे, आता या ठिकाणी आपल्याला आठवणे विचारलेलं आहे. पूर्वी घेतलेला अनुभव आठवणे म्हणजे काय? बघा, आठवायचं आहे आपल्याला, काय म्हणणार त्याला? प्रतिसाद म्हणणार, प्रत्यावहन म्हणणार, संस्करण की संप्रेषण? बघा, पूर्वीचा अनुभव आठवणे म्हणजेच काय, तर या ठिकाणी प्रत्यावहन. ऑप्शन नंबर बी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, पूर्वीचा अनुभव आठवणे म्हणजे काय, त्याला प्रत्यावहन असे म्हणतात. विद्यार्थी मित्र, व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न बघा. पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे. कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड म्हणजे अवधान होय. बघा, अवधानाची व्याख्या या ठिकाणी आपल्याला दिली आहे. ओके, कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड म्हणजेच अवधान होय, अशी व्याख्या कोणी केली आहे? कोहलर, स्किनर, टिचनेर की थॉर्नडाईक? लक्षात असू द्या, कोहलर उपपत्ती आहे, स्किनरची उपपत्ती आहे, थॉर्नडाईकची उपपत्ती आहे. राहिला ऑप्शन एकच, टिचनेर, ऑप्शन नंबर सी हेच या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, टिचनेर काय सांगतं की कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी आपल्या मनाने केलेली धडपड म्हणजेच अवधान होय. पुढचा प्रश्न बघा या ठिकाणी, पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे. जे अवधान इच्छापूर्वक किंवा हेतुपूर्वक नसते. बघा, एखाद्या गोष्टीकडे आपलं लक्ष इच्छा नसताना देखील जाते. ओके, इच्छा नसताना देखील आपलं लक्ष जाते, तर अशा अवधानास काय म्हणतात? ओके, अवधान म्हणजे लक्ष असू द्या. अवधान म्हणजेच काय? अवधानाचा एक अर्थ होतो ज्याला काय म्हणू आपण? लक्ष. बघा, आपली इच्छा नसताना देखील इच्छापूर्वक किंवा हेतुपूर्वक नसते. ओके, बघा, इच्छा नसताना देखील आपलं लक्ष त्या ठिकाणी जाते, तर अशा अवधानास काय म्हणतात? ऐच्छिक, अनैच्छिक, अभिरुचिक यापैकी नाही, तर अशा अवधानास अनैच्छिक म्हणतात. ओके, इच्छा नाही ज्याच्यामध्ये असं अनैच्छिक, आणि जर इच्छापूर्वक असेल तर ते ऐच्छिक. ओके, क्लिअर आहे सर्वांना? पहा, अशा पद्धतीचे प्रश्न विद्यार्थी मित्र आपल्याला टेट अभियोग्यता व शिक्षक बुद्धिमत्ता जी चाचणी आहे याच्यामध्ये आपल्याला विचारले जातं. ओके, बघा, tait_2025साठी खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये बघितले आहेत. अजून महत्त्वपूर्ण प्रश्न आपण बघणार आहोत आणि एक डिटेलमध्ये अभियोग्यतेसंदर्भात जे आपल्याला उपपत्त्या विचारतात ते शास्त्रज्ञ आणि त्यांच्या उपपत्त्या या संदर्भात देखील एक क्लास आपण घेणार आहोत. तर तो तुम्हाला बघायचा असेल तर आपल्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचा आहे. ओके, चला यानंतर विद्यार्थी मित्रो बघा, ज्यांनी ज्यांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्या सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि साईडला जे बेल आयकॉन आहे याला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजे प्रत्येक व्हिडिओची अपडेट तुम्हाला मिळेल. आणि जर ही PDF जर हवी असेल तर ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करायची आहे. ओके, चला टेलिग्राम चॅनलची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, चला विद्यार्थी मित्रो, सर्वांनी जो आहे या व्हिडिओला काय करायचं आहे, शेअर करायचं आहे, लाईक करायचं आहे, लाईक करायला विसरायचं नाही. ओके, सर्वांनी काय लाईक करायला विसरायचं नाही आणि चॅनलला फॉलो करायचं आहे. ओके, चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.